यवतमाळ. आदेश न पोहोचल्याने सोयाबीन खरेदी रखडली. नाफेडने सोयाबीन खरेदी बंद केल्याने शेतकऱ्यांनी मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आली, परंतु आदेश प्राप्त झाले नाही असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे सोयाबीन खरेदीत गोंधळ निर्माण झाला आहे. सोयाबीन विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. ऑफलाईन पद्धतीने खरेदी करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
माझ्याकडे जवळपास चाळीस क्विंटल सोयाबीन आहे आणि नाफेडची खरेदी बंद असल्यामुळे जवळपास पाचशे ते हजार रुपये आम्हाला क्विंटल मागे नुकसान होत आहे आणि त्यामुळे आधीच पिकी कमी आहे आणि त्यामध्ये हे नुकसान सहन करावं लागत आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी ताबडतोब निर्णय घेऊन शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेले सोयाबीन खरेदी करावे आणि शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा द्यावा. शेतकरी माल घेऊन यायला आलेले आहे, अधिकारी वर्ग सांगत आहे की आम्हाला कोणतेही आदेश नाही आहे, त्यामुळे त्यांना त्या भाडं सहन करावं, भाड्याचा खर्च सहन करावा लागत आहे आणि त्यांचा दिवस संपूर्ण त्या त्या ठिकाणी जात आहे, त्याच्यामुळं त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
यावर्षी मुळातच यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं पीक फार कमी झालेलं आहे, उतारे फार कमी आलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आमची एक भाबडी आशा होती का सोयाबीनचे भाव वाढतील, परंतु सोयाबीनचे भाव अजूनही वाढलेले नाही. अशा परिस्थितीमध्ये नाफेडच एक आशा होती की तिथं आपण सोयाबीन विकल्यानंतर कमीत कमी हमी भावाने सुद्धा आपलं सोयाबीन शासनाकडून खरेदी व्हावं, परंतु परिस्थिती एवढी बिकट आहे की नाफेडमध्ये जेव्हा आपण सोयाबीन घेऊन जातो तर अशा परिस्थितीमध्ये की त्या सोयाबीनवर एवढी ब चाचण्या केल्या जातात आणि जास्तीत जास्त सोयाबीन कसं घरी जाईल शेतकऱ्यांच्या, हेच नाफेडचे धंदे आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये ऑनलाईन तुम्ही नोंदणी करा, परंतु ऑनलाईन नोंदणीसुद्धा बंद आहे. शासन म्हणत आहे की मुदतवाढ दिली, परंतु त्याचे आदेशच त्या अधिकाऱ्यांना भेटलेले नाही, त्याच्यामुळे आमचं सोयाबीन अद्यापही घरी पडून आहे. आज जर प्रायव्हेटमध्ये विकतो म्हणलं तर त्याचे कमीत कमी पाचशे ते हजार रुपयापर्यंत क्विंटलवर आमचं नुकसान होते. म्हणून शासनाने जी ऑनलाईन पद्धत केलेली आहे ती बंद करून ऑफलाईन पद्धतीने जे शेतकऱ्यांचं सोयाबीन घरी पडून आहे ते सगळं सोयाबीन शासनाने घ्यावं अशी माझी विनंती आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.